आणि आता news eighteen lokmat विशेषला सुरुवात करूयात. मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणासाठी आग्रही असलेल्या मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा सरकार आणि ओबीसी नेत्यांना आव्हान दिलंय. मराठा समाजाच्या विरोधात बोलाल तर महागात पडेल आणि वेळेमध्ये आरक्षण न दिल्यास पश्चाताप होईल असा इशाराच जरांगे यांनी दिलाय. आणि त्यामुळे जरांगेंच्या या इशाऱ्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. पाहूया.
काय आणि महाराष्ट्र काय हे चोवीस डिसेंबरच्या नंतर कळत. एवढा पश्चाताप यांना नाही. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नये, नसतं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर मग पुढे सांगू.
मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणासाठी आग्रही असलेल्या मनोज जरांगेंची ही भाषा ऐका. सध्या सुरू असलेल्या राज्यव्यापी दौऱ्यातील जवळपास प्रत्येक सभेत manoj jarange, chhagan bhujbal आणि मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात अशाच भाषेचा वापर करतायत. पण यावेळेला त्यांनी ओबीसी नेत्यांसह सत्ताधाऱ्यांनाही सज्जड दम भरल्याचं पाहायला मिळतंय.
प्रशासन शासनाचा सरकारचा पस्तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे. अशा माणसानं जातीय तेढ निर्माण होण्याचं बोलायचं, दंगलीच्या भाषा करायच्या, कुऱ्हाडी कोयत्याच्या भाषा करायच्या आणि राज्यात जातीय तेढ निर्माण करायचा, हे फक्त त्यांनी करू नये आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नये. नसतं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर मग पुढे सांगू. या महाराष्ट्रातला मराठा काय हे फक्त तुम्ही बघा. इथून मागे जे जे मी मीडियाच्या आपल्या बांधवांना बोललेलं आहे तुम्हालाच ते ते खरं करून दाखवले आहे. पुढं मराठा काय आणि महाराष्ट्र काय हे चोवीस डिसेंबरच्या नंतर कळत. एवढा पश्चाताप यांना येईल. यांना वाटण आपण विषय घेऊन हा संपवायला पाहिजे होता. आता मात्र ही खेळ विचित्र झाला.
खरं तर manoj jarange पाटलांनी केलेल्या ओबीसी आरक्षणाच्या मागणीच्या विरोधात ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झालाय. जालना आणि हिंगोलीनंतर आता पुण्यातल्या indapur आतही ओबीसींचा एल्गार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यातून मराठ्यांच्या ओबीसी प्रवर्गात समावेशाला तीव्र विरोध करण्यात आलाय. पण आता जरांगेंनी थेट धमक्या देणं सुरू केल्यानं ओबीसी नेते आणि सत्ताधाऱ्यांनीही यावर पलटवार केल्याचं दिसतंय.
सरकारला मी तर माझ्या सत्तावन्न वर्ष झाली माझ्या या राजकीय आयुष्याला पहिल्यांदा सरकारला असं चोवीस डिसेंबर मग बघतो, भुजबळला पण बघतो. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, आमचा विरोध आहे तो झुंडशाहीला आहे. ही दादागिरी चाललेली आहे त्याला आमचा विरोध आहे. तर दादागिरीला दादागिरीनंच उत्तर दिलं जाईल हे सुद्धा इथं सांगतो.
आधीच manoj jarange पाटलांच्या सभांमधनं होणारी टीका आणि ओबीसींच्या एल्गार मेळाव्यांमुळे राज्यातलं वातावरण ढवळून निघतंय. त्यातच आता जरांगेंनी त्यांची भाषा आणखी आक्रमक केल्यानं राज्यातलं राजकारणही तापल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता मराठा आरक्षण प्रश्नी सरकार काय पावलं उचलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.